Jungle. Audio Jungle.
हरिभक्त पारायण महेश महाराज माकणीकर यांच्या किडनी ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन आहे. ते यशस्वी होण्यासाठी ईश्वराकडे सर्वांनी शक्य होईल तितकं विठ्ठल नामाचा, शिवनामाचा जप करावा अशी विनंती हरिहर भजनी मंडळ लोहारा व समस्त भक्तगण यांच्याकडून करण्यात आली आहे.
मंगलम भगवान विष्णू, मंगलम मंगलम पुंडरीकाक्ष हरी.
तरी याबाबत दिनांक पंधरा रोजी समस्त ग्रामस्थाच्या वतीने बसवेश्वर मंदिर लोहारा येथे उपस्थित राहावे असेही आवाहन मंडळातर्फे करण्यात आलेलं आहे.
सर्व भाविक भक्तांना रामकृष्ण हरी. अनेक दिवसापासून सर्वांच्या चिंतेचा बनलेला माझ्या आरोग्याचा विषय तो आज मार्गी लागत आहे. उद्या गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी किडनी ट्रान्सप्लांटचं ऑपरेशन होणार आहे. ऑपरेशनसाठी सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित राहणार आहेत. आपल्या सर्वांच्या कृपा आशीर्वादानं, जपदान व अर्थदानाच्या सहयोगानं माझं मनोबल व धैर्य तसं पुष्ट झालेलं आहे. ऑपरेशनची जटिल प्रक्रिया श्री ज्ञानोबाराया, श्री तुकोबाराया, श्री पंढरीनाथ, सद्गुरू श्री मारुती बाबा, श्री सद्गुरुनाथ यांच्या कृपा आशीर्वादानं व आपल्या नामस्मरणाच्या योगानं सुलभ होणार आहे. त्यामुळं भाविकांनी चिंता करण्यापेक्षा प्रभूचं चिंतन करावं. आणि दुसरी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे की ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरांच्या सांगण्यानुसार पुढील चार पाच महिने इन्फेक्शन वगैरे होऊ नये या दृष्टीनं एकाही व्यक्तीला भेटण्यासाठी सक्त मनाई करण्यात आलेली आहे. तरी माझ्या स्नेही भाविकांनी भेटण्याचा आग्रह करू नये. मलाही आपल्या भेटीची आस लागून आहे, तर मीच लवकरात लवकर आपल्या भेटीसाठी येऊ अशी आपण आहात तेथूनच ईश्वरचरणी प्रार्थना करावी. रामकृष्ण.